नमस्कार, मी परमिला पाटील तुमचं अजून एका छानशा ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आज निघालेलं आहे आम्ही चौरेश्वर महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. तर हे मंदिर 4200 फूट इतके उंचीवर आहे. तर आम्ही आता दुपारचे 2 वाजलेले आहेत. तर आम्ही 2 वाजता निघालेलो आहे. तर आम्ही रात्री 2 वाजता पोहोचलेलो आहे तिथे. आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही पूर्ण रात्र खाली उतरलेलो आहे. म्हणजे आम्हाला खाली उतरायला सकाळचे 8:30 ते 8:45 वाजलेले होते. आणि आम्ही इथे आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तर आम्ही भुऱ्या भगतीचं दर्शन घेऊन आम्ही तिथूनच निघालेलो आहे. तर या मंदिराला दुसरा पण रस्ता आहे, तो रस्ता पंचमढी इथून आहे. पण आम्ही मी आधी बोलल्याप्रमाणे भुऱ्या भगताचं दर्शन घेतल्यानंतर इथं निघालेलं आहे. कारण असं म्हणतात की इथूनच पहिला भुऱ्या भगताचं दर्शन घ्यायचं आणि नंतर असं चौरागड चढायचं, म्हणजे चौरेश्वर महादेवाचं दर्शन घ्यायचं. खरं सांगायचं तर मी आत्तापर्यंत एवढं उंचावर अजून एकही मंदिर बघितलं नाही. मी जेव्हा इथे आली तेव्हा असं मला वाटत होतं की मी चढू शकेल की नाही, पण इथं चढायला मला ईशाने खूप मदत केली. म्हणजे पूर्ण गड चढेपर्यंत तिने माझा हात सोडलाच नाही. आणि खरं तर ती पण खूप थकली होती. हे साहजिकच आहे की तुम्ही आधी सांगितल्याप्रमाणे हे मंदिर 4200 फूट इतकं उंचीवर आहे म्हटल्यावर कोणीही सहज थकेल. पण आम्हाला चालायची सवय नसल्यामुळे आम्ही जरा जास्तच थकलो होतो. पण जेव्हा आम्ही मंदिरात दर्शन घेतलं तेव्हा खूप मस्त वाटलं आम्हाला. पूर्ण आम्हाला वाटलं आम्ही इथून गेल्यानंतर 2 दिवस उठू शकेल की नाही हे आम्हाला स्वतःला असं वाटलं होतं. पण आम्ही 2-3 घंटे आराम केल्यानंतर मी पुढची तीर्थयात्रा सुरू केलेली आहे. तर ते तुम्हाला पुढचा व्हिडिओ आपला कुठला येईल ते तुम्हाला दिसेलच, आम्ही यापुढं कुठं गेलेलं आहे तर. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, चालायला रस्ता पण खूप अवघडच आहे चालायला, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकत असाल. आणि तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की मंदिरापर्यंत जाण्यासाठी कसा रस्ता आहे ते. तरी पण मी जेवढं शूट करायचं होतं तेवढं मी नाही करू शकली, कारण मी तुम्हाला बोलली की खूप थकलो होतो आम्ही चालून चालूनच. तरी पण तेवढे व्हिडिओ काढले, तेवढे तुमच्याबरोबर शेअर केले. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही महाशिवरात्रीच्या आधीच्या दिवशी दुपारी 2 वाजता निघालेलो होतो. तर महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री 2 वाजता आम्ही पोचलो आणि दर्शन आमचं मस्त झालेलं आहे. आणि आमच्या संगती जे होते त्यांचं 12 वाजता दर्शन झालं. तर आम्हाला पण 12 वाजता दर्शन घ्यायचं होतं, पण आम्ही 12 वाजेपर्यंत नाही पोहोचू शकलो. तर तरी पण असू द्या, आमचं 2 वाजता महाशिवरात्रीच्या दिवशी दर्शन झालं, खूप मस्त वाटलं. चौरेश्वर महादेवाची मूर्ती इतकी छान आहे की दर्शन झाल्यानंतर पूर्ण थकवाच निघून गेला. आणि इतकं उंचीवर मंदिर आहे तर थंडी पण खूप होते अक्षरशः. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा.